हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण वर्गसमीकरणे या टॉपिकमधील 2 गुणांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे, जे की तुम्हाला एक्झाममध्ये त्याचा उपयोग होईल, असेच प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग प्रश्न पहिला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला दिलेला आहे, पहा. प्रश्न पहिला दिलेला आहे, विवेचकाच्या म्हणजेच डेल्टा हे ब्रॅकेटमध्ये आहे साहाय्याने 2x² minus 5x plus 7 equal to 0 या वर्गसमीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा. आता मुळांचे स्वरूप ठरवायचे. मग आता हे प्रश्न कसा सोडवणार? मग आपल्याला काय पाहिजे? माहिती पाहिजे वर्गसमीकरणामध्ये डेल्टाचं म्हणजेच विवेचकाचं का आपल्याला फॉर्म्युला माहिती पाहिजे. विवेचकाचा आपल्याला फॉर्म्युला माहिती पाहिजे. मग आता त्याच्यावरून आपण हे equation ax² plus bx याच्याशी आपण ह्याची तुलना करूयात. मग आपण पहिली स्टेप काय लिहिणार आपण? जे इक्वेशन दिलेलं आहे त्याची तुलना आपण ए एक्स स्क्वेअर म्हणजे जो फॉर्म्युला मेन आहे त्याच्याशी आपण तुलना करायची. Ax² plus bx plus c equal to 0 शी तुलना करू, असं सेंटेन्स लिहायचं उत्तरामध्ये, तुलना करू. मग आता तुलना केल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यावरून एची व्हॅल्यू मिळेल. एची व्हॅल्यू लिहून घ्या. एची व्हॅल्यू काय असते? 2, राईट? इक्वेशननुसार हा 2. बीची व्हॅल्यू त्यावरून काय ठरवता येईल? -5. सीची व्हॅल्यू काय मिळेल? 7, बरोबर. ए बी सीची व्हॅल्यू आपल्याला मिळाली त्यावरून. मग आता आपल्याला विवेचकाचा फॉर्म्युला माहिती पाहिजे म्हणजेच डेल्टाचा. मग डेल्टाचा फॉर्म्युला, आता विवेचक इथं लिहित बसणार का? नाही. डेल्टाला एक सिम्बॉल आहे, हे सिम्बॉल काढायचं म्हणजे त्याला डेल्टा म्हणतात, मराठीमध्ये विवेचक. त्याचा फॉर्म्युला माहिती आहे, b² minus 4ac. आता आपल्याला हे सगळे व्हॅल्यू माहिती आहेत. बीची व्हॅल्यू आहे, एची व्हॅल्यू आहे आणि सीची, म्हणजे फॉर्म्युल्यामध्ये फक्त पुट करायच्या त्या व्हॅल्यू. बी किती आहे? -5चा स्क्वेअर मायनस हा 4 as it is into a 2 आहे आणि सीची व्हॅल्यू किती आहे? 7. करा त्यांचा गुणाकार. आता कोणत्याही मायनसचा स्क्वेअर हा प्लसच येत असतो. मग 5चा जर स्क्वेअर केला तर किती येणार? 25. मायनस येणार का? नाही. कोणत्याही संख्येचा वर्ग हा पॉझिटिव्हच असतो, म्हणजे धनसंख्याच असतो. मायनस, आता यांचा गुणाकार किती येणार बघा, 7 दुने 14 आणि 14 पहा पहा, 4 दुने 8 आणि 8 साती 56. मग 25मधून 56 वजा करा, किती येतं आहे बघा. बघा, 56मधून 25 वजा करायचे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठ्या संख्येला चिन्ह आहे वजा, मग 56मधून 25 गेले तर काय येईल? 31 येतील, बरोबर. मग 31 ही संख्या आली. मग ही कोणती संख्या येथे? ही निगेटिव्ह संख्या आपल्याला मिळाली. डेल्टा काय आहे? Is greater than 0. म्हणजेच ही काय आहे? वास्तव संख्या. ही मुळे वास्तव नाहीत. का नाहीत? कारण आपल्याला इथं निगेटिव्ह संख्या मिळाली, म्हणजेच ऋण संख्या मिळाली, म्हणून ही संख्या काय आहे? हे मुळे जे मिळालेले आहेत म्हणजे ही संख्या वास्तव नाहीत, कारण आपल्याला ऋण संख्या मिळाली. जर पॉझिटिव्ह संख्या मिळाली असती तर, जर पॉझिटिव्ह संख्या असती तर ही काय असती? ही मुळे वास्तव असली असती, बरोबर. पॉझिटिव्हला वास्तव आहे, निगेटिव्हला ही मुळे जी असतात, जी संख्या येते ती वास्तव नसते. आणि जेव्हा 0 मिळते, जेव्हा इथं संख्या 0 मिळते तेव्हा त्याचं काय वास्तव आणि हे ते तिथं सेंटेन्स लिहिताना तुम्ही काय लिहिणार? ही मुळे वास्तव आणि समान असतात जेव्हा 0 मिळतो तेव्हा. आणि जेव्हा ऋण मिळते, जेव्हा निगेटिव्ह संख्या मिळते तेव्हा वास्तव नाहीत, पॉझिटिव्ह संख्या मिळते तेव्हा वास्तव आहेत, आणि जेव्हा 0 मिळेल तेव्हा वास्तव व समान असतात असे खाली सेंटेन्स लिहायचं. ते लिहायला विसरायचं नाही, त्याला अर्धा मार्क असतो. चला नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. पहा, सेकंड क्वेश्चन दिलाय, ज्या वर्ग समीकरणाची मुळे -3 आणि -7 आहेत ते वर्गसमीकरण लिहा. आता मगाशी आपल्याला पहिला प्रश्न दिला होता, आपल्याला इक्वेशन दिलं तर त्यावरून त्यांची मुळे काढायला सांगितली होती. आता इथे बघा, या वर्गसमीकरणाची मुळे ऑलरेडी दिली आहे, त्याच्यावरून आपल्याला वर्गसमीकरण उलट्या पद्धतीने विचारले फक्त. मग आता ह्याच्यामध्ये काय करणार आपण? समजा आपण काय करूयात, अल्फा, मी स्टेप बाय स्टेप सांगते. समजा यामध्ये आपण अल्फा इक्वल टू -3 आणि बीटाची व्हॅल्यू -7, कारण हे दिले अल्फा आणि बीटा, बरोबर. त्याच्यावरून आपण या व्हॅल्यू जी मुळे आहेत त्यांना एकाला अल्फा आणि एकाला बीटा आणि ती व्हॅल्यू लिहिली. त्यानंतर काय करणार आपण, मार्च 2019ला हा प्रश्न आला होता बघा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न हा किंवा हा पहिला प्रश्न, इक्वेशन काढा, इक्वेशन दिलं जातं, इक्वेशनवरून त्यांची मुळे काढा किंवा ज्यांची मुळे देतात त्याच्यावरून इक्वेशन काढा, असा उलटा प्रश्न विचारला. दोन्हीपैकी एक प्रश्न हा नेहमी परीक्षेला येतोच. पहा, त्याच्यानंतर अल्फा हा मांडला, त्यानंतर बीटा हा मांडला, बरोबर. मग म्हणून अल्फा प्लस बीटा, मग त्यांची बेरीज करा, -3 अधिक -7, वजा वजा काय होणार, त्यांची बेरीजच वजा 10, मग प्लस मायनस मायनसच येणार, बरोबर. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्यांची बेरीज मिळाली. आता त्यांचा गुणाकार पण करून घ्यायचा. Alpha into beta equal to मग आता वजा 3 गुणिले वजा 7 किती येणार? वजा वजांचा गुणाकार अधिकच येतो, बरोबर. 7 तिके 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, प्लस 21 मिळालं. प्लसचं साईन लिहायची गरज आहे का? नाही. मग आता इष्ट समीकरण, आपलं समीकरण मिळवण्याचं सूत्र काय आहे ते आपल्याला माहिती पाहिजे. आपल्याला त्याचं फॉर्म्युला लिहून घ्यायचा. त्या फॉर्म्युला तुम्ही पाठ करून ठेवा, परीक्षेला त्याचा नक्की उपयोग होईल. X square minus alpha plus beta into x plus alpha into beta equal to 0. बघा, हा फॉर्म्युला वापरून आपल्याला समीकरण मिळवता येईल, कारण अल्फा ह्याला आपण मांडलं -3, बीटा मायनस. आता आपण अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा ह्या फॉर्म्युल्यासाठी आपण ह्या व्हॅल्यू ऑलरेडी काढून घेतल्या. आता फॉर्म्युल्यामध्ये फक्त त्या व्हॅल्यू पुट करायच्या. पहा, x square as it is, alpha plus beta किती आला आहे आपला बघा. अल्फा प्लस बीटा आपण हे ऑलरेडी सॉल्व केलेलं आहे. अल्फा प्लस बीटा किती आहे? -10 into x plus alpha into beta किती आहे? 21 equal to 0, right. मग हे सॉल्व करून घ्या. एक्स स्क्वेअर, आता मायनस मायनस काय होणार? Plus 10 into x 10x plus 21 equal to 0. पहा, आलं का आपल्याला या equation x square plus 10x plus 21. हा फॉर्म्युला पाठ करून घ्या. ह्या फॉर्म्युल्यानुसार जेव्हा व्हॅल्यू दिले जातात समीकरणाची मुळे, तेव्हा हा फॉर्म्युला लागतो. फॉर्म्युल्यासाठी ज्या व्हॅल्यू दिल्या त्या व्हॅल्यू काढून घ्यायच्या, त्या अल्फा आणि बीटाच्या किमती काढून घ्या, फॉर्म्युला लिहा, फॉर्म्युल्यामध्ये त्या व्हॅल्यू पुट करा आणि इक्वेशन तुम्हाला मिळून जाईल. कोणतीही संख्या दिली तरी हे सूत्र फक्त पाठ असायला हवं तुमचं. या सूत्र जर पाठ असेल, लक्षात असेल, तुम्ही ठेवलं तर तुम्हाला ते फॉर्म्युला व्यवस्थित फॉर्म्युल्यात त्या व्हॅल्यू टाकून व्यवस्थित सॉल्व करता येईल. हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे आणि नेहमी हा प्रश्न येतोच परीक्षेला. हा वर्गसमीकरणाचे एकतर मुळे दिले जातील परीक्षेमध्ये किंवा एक समीकरण दिलं जाईल, त्यावरून त्या वर्गसमीकरणाची मुळे काढावे लागतील, बरोबर. त्यासाठी जेव्हा समीकरण दिलं जातं तेव्हा हा फॉर्म्युला आणि जेव्हा फक्त वर्गसमीकरणाची मुळे देतात तेव्हा x square minus alpha plus beta into x plus alpha into beta हा फॉर्म्युला यूज करायचा. नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात आपण.